आपल्या YouTube चॅनेलवर आज जर बघायला गेलं तर सर्वात जास्त सर्च काय केलं जातं किंवा माझा सर्वात जास्त व्हिडिओ चालतो तो म्हणजे बिझनेस कसा रजिस्ट्रेशन करायचा. सिंपल आहे, बिझनेस रजिस्ट्रेशन ही कॉन्सेप्ट तुम्हाला समजवण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. ऑलरेडी मी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत, पण आजचा जो काही व्हिडिओ आहे त्यामध्ये एक अपडेटेड मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. आपला बिझनेस रजिस्ट्रेशन जर करायचा असेल तर आपल्याला सुरुवातीला एक सोप्या आणि साध्या अशा गोष्टींपासून सुरुवात करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपण काय म्हणतो, आपला बिझनेस आपल्याला चालू करायचा आहे, आपल्याला जास्त झंझट नकोय, जास्त तकतक नकोय, तर आपण काय करायचं, प्रॉपरायटरशिप बिझनेस रजिस्ट्रेशन करायचं. आता तुम्हाला यात हा जो शब्द मी वापरलाय प्रॉपरायटरशिप, हा तुम्हाला खूप अवघड वाटत असेल, बरोबर? पण बिझनेस रजिस्ट्रेशन करताना प्रॉपरायटरशिप बिझनेस हा सगळ्यात सोपा आणि कमी पैशांमध्ये आपला बिझनेस रजिस्ट्रेशन करता येतं. तर सिंपल आहे, जर तुम्हाला सुद्धा यामध्ये तुमचा बिझनेस रजिस्टर करायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आता प्रॉपरायटरशिप बिझनेस रजिस्ट्रेशन का करायला पाहिजे हे अगोदर आपण समजून घेऊया. समजा आपण एक छोटासा बिझनेस चालू करतोय, आपल्याकडे जास्त पैसे नाहीयेत, आपल्याला एकदम सुरुवात करायची आहे, पण आपल्याला त्याला एक छोटासा प्रोफेशनल लुक द्यायचा आहे. म्हणजे काय, एक बिझनेस म्हणून त्याला आपल्याला लोकांसमोर दाखवायचं आहे, बरोबर? तर प्रॉपरायटरशिप हा बिझनेस आपण एकटे आहोत, आपल्या एकटा आपण सुरू करू शकतो. दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी जास्तीत जास्त कंप्लायन्स, जास्त कागदपत्र काढायची गरज पडत नाही, हा सगळ्यात मोठा याचा फायदा आहे. त्यानंतर पुढे काय की हा बिझनेस तुम्ही कुठूनही चालू करू शकतात आणि इझिली चालू करू शकतात, बरोबर? त्यानंतर यासाठी कोणते कागदपत्र लागतात, तर या ठिकाणी तुमच्याकडे फक्त पॅन कार्ड असायला हवं, सफिशियंट आहे, म्हणजे तुम्ही बिझनेस चालू केला असं आपण ग्राह्य धरू. तर ह्यासाठी आपल्याला प्रॉपरायटरशिप हा बिझनेस अगोदर म्हणजे प्रॉपरायटरशिप पासून सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात अगोदर जर हा बिझनेस आपल्याला रजिस्टर करायचा असेल किंवा ह्या बिझनेसचा आपल्याला यामधनं आपला बिझनेस मोठा करायचा असेल तर कशा पद्धतीने करू शकतो? तर सिंपल आहे, जो प्रॉपरायटरशिप बिझनेस असतो तो फक्त एकच माणूस चालू शकतो, म्हणजे तो स्वतः एक ओनर असतो आणि स्वतःचाच एक बिझनेस असतो. फरक काय असतो की आपल्या बिझनेसला एक वेगळं नाव भेटतं, बरोबर? आणि तोच बिझनेस आपल्या पॅन कार्डच्या आतमध्ये चालतो, म्हणजे आपलं जे काही ट्रान्झॅक्शन असेल ते आपल्या पॅन कार्डनुसार चालू असतात. तर एक सिंपल आणि इझी कॉन्सेप्ट आहे. तुम्हाला जर सिंपल आणि सोपा बिझनेस चालू करायचा असेल ना, तर हा सगळ्यात फायदेशीर गोष्ट आहे. तुम्हाला काय करायचंय, जर प्रॉपरायटरशिप बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्हाला शॉप ॲक्ट घ्यावा लागेल, बरोबर? शॉप ॲक्ट घ्यावा लागेल किंवा MSME registration करून घ्यावं लागेल. आता हे तुम्ही स्वतः ऑनलाईन करू शकता इझिली, बरोबर? युट्यूबवर ऑलरेडी व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ बघून तुम्ही ते करू शकता, किंवा तुमचे जे काही CSC centre असेल त्याला म्हणायचं, बाबा मला माझे MSMEचं रजिस्ट्रेशन करायचंय. पण MSMEचं रजिस्ट्रेशन करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या बिझनेसचं एक नाव फिक्स करून जावं लागेल. जसं Hemant store, Hemant medical store असं काहीतरी आपण फिक्स करतो, बरोबर? आपल्या डोक्यात काहीतरी असतं की नाही बाबा मला या नावाचा एक बिझनेस चालू करायचा आहे. मग पहिल्यांदा आपल्याला त्या बिझनेसचं नाव आपल्याकडे असायला हवं. त्यानंतर आपण CSC सेंटरला जायचं आणि त्यांना म्हणायचं की मला एक MSMEचं रजिस्ट्रेशन करून पाहिजे ह्या नावाने. त्याच्याकडे जाताना आपलं पॅन कार्ड घेऊन जायचं. जर पॅन कार्ड आपण घेऊन गेलो तर ते व्यवस्थित पद्धतीने आपल्याला MSMEचं लायसन्स लगेच काढून देतील. 10 मिनिटात आपलं लायसन्स तयार होतं, बरोबर? आता हे झालं आपली सोपी पद्धत रजिस्ट्रेशन करायची. पण आता हे रजिस्ट्रेशन का करतो आपण, तर समजा भविष्यात आपल्याकडे त्या सगळ्या बिझनेसचे ट्रान्झॅक्शन असायला हवेत, जेणेकरून आपण लोन वगैरे घेऊ शकतो. आता या ठिकाणी कॉन्सेप्ट असेल, लोन घेण्यासाठी आपल्याला अगोदर ट्रान्झॅक्शन दाखवावं लागतील, बरोबर? ट्रान्झॅक्शन करण्यासाठी आपल्याकडे बँक अकाउंट असायला हवं. आता दोन प्रकारचे बँक अकाउंट असतात, एक करंट असतं आणि एक सेव्हिंग असतं. जे आपण नॉर्मली यूज करतो ते सेव्हिंग अकाउंट असतं आणि करंट अकाउंट हे आपल्याला बिझनेससाठी मिळतं. मग आपल्याला काय करायचंय, जे MSMEचं लायसन्स आहे ते लायसन्स घ्यायचंय आणि ते लायसन्स घेऊन जाऊन त्यासोबत आपलं स्वतःचं पॅन कार्ड घेऊन बँकेत जायचं आणि बँकला म्हणायचं की मला एक करंट अकाउंट ओपन करायचंय. ते आपलं करंट अकाउंट ओपन करून देतील आपल्या बिझनेसच्या नावाने. त्या बिझनेसच्या नावाने ते करंट अकाउंट आपल्याला ओपन करून भेटेल. म्हणजे हा एक सेपरेट बँकेचं अकाउंट असणार आहे, त्यातनं आपण आपल्या बिझनेसचे सगळे ट्रान्झॅक्शन करायचे. जेवढे तुम्ही जास्त ट्रान्झॅक्शन करणार तेवढं तुम्हाला त्याचा फायदा हा भविष्यात समजा लोन घेण्यासाठी किंवा तुम्ही जर कोणाकडे गेलात तर त्याला सांगू शकता की मी एवढा बिझनेस केलेला आहे. पण या ठिकाणी सगळ्यात मोठी चूक आपले जे काही बिझनेस ओनर आहेत ते एक करतात, ते काय करतात, सुरुवातीलाच GST घेऊन घेतात. जर तुम्हाला खरंच रिक्वायरमेंट असेल, समजा तुम्ही ऑनलाईन विकताय एखादा प्रोडक्ट आणि त्याला GST required आहे तर तुम्ही GST घ्या, पण सुरुवातीला तुम्हाला GST घ्यायची गरज नाही, बरोबर? सिंपल फंड आहे. GST कधी घ्यायचा, म्हणजे हा GST एक वेगळा सर्टिफिकेट आहे. कारण आपण काय करतोय, प्रॉपरायटरशिप हा जर बिझनेस रजिस्टर करतोय तर ह्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा टॅक्स वगैरे देण्याची गरज लागत नाही सुरुवातीला. म्हणजे आपला बिझनेस जर आपल्या इन्कम, जो काही इन्कम स्लॅब ठरवलेला आहे त्या स्लॅबपेक्षा जास्त जात असेल, म्हणजे आपला 12 लाखापेक्षा जास्त बिझनेस वर्षाला होत असेल तर आपल्याला त्यावर टॅक्स द्यावा लागतो. पण जर तेवढा आपण बिझनेस करत नसू तर त्याच्यावर टॅक्स द्यायची गरज लागत नाही. त्यामुळे इन्कम टॅक्स सुद्धा काढायची सॉरी इन्कम टॅक्स का इन्कम टॅक्स तुम्ही घेऊ शकता, पण GST घ्यायची गरज नाही. GST कधी घ्यायचा, जर तुमचा सर्व्हिस बिझनेस असेल तर तुमचं 20 लाख रुपये पर इयर तुमचं इन्कम होत असेल तर तुम्हाला GST घ्यायचं आहे, किंवा तुमचा जर प्रोडक्ट बिझनेस असेल तर तुम्हाला त्यासाठी 40 लाख पर्यंत लिमिट दिलेलं असतं. ज्यावेळेस 40 लाख तुमचं इन्कम होतं वर्षाचं, त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, GST घेऊ शकता. म्हणजे सरकार काय म्हणतंय की तुम्ही अगोदरच GST भरायची गरज नाही. तुमचा जर बिझनेस 20 लाख जर सर्व्हिसमध्ये असेल तर 20 लाख होईल, then तुम्ही GST घ्या. आणि जर समजा तुमचा प्रोडक्ट बिझनेस असेल तर तुम्हाला तो 40 लाखानंतर काढायचा आहे. GST अगोदर जर काढला तर तुम्हाला दर महिन्याला GST filing करणं कंपल्सरी असतं. म्हणजे त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात CA साठी किंवा ते GST continue करण्यासाठी, सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला त्या GST वर पैसा पे करावा लागतो. त्यामुळे डोक्यात हे ठेवायचंय की आपण प्रॉपरायटरशिप बिझनेस चालू करतोय तर सुरुवातीला आपल्याला जास्त डोक्याला ताप घ्यायचा नाही, फक्त MSME certificate काढायचंय, ते बँकेत घेऊन जायचंय, बँकेला म्हणायचं मला करंट अकाउंट ओपन करून द्या, त्यांनी करंट अकाउंट ओपन करून दिलं की त्या करंट अकाउंटमध्ये आपल्याला ट्रान्झॅक्शन करायचे. जे काही बिझनेस असतील सगळे बिझनेसचे ट्रान्झॅक्शन त्यामध्ये करायचं. म्हणजे येणारा पैसा आणि आपण त्यातनं काय घेतोय त्याचा पैसा, हे सगळे त्यातनं आपल्याला ट्रान्झॅक्शन करायचे. हे सोपं आणि इझी आपल्या बिझनेस रजिस्ट्रेशनची सिंपल पायरी आहे. यामध्ये तुम्ही कोणकोणते बिझनेस बघू शकतात, म्हणजे यामध्ये करू शकतात किंवा रजिस्टर करू शकतात. या ठिकाणी तुम्ही एक डिजिटल मार्केटिंगची एजन्सी असेल ती करू शकतात किंवा कोणत्याही प्रकारची एजन्सी असेल ते करू शकतात. तुम्ही एखादं प्रोफेशनल काम करत असाल, तुम्ही CA असाल, डॉक्टर असाल तर तुम्ही हे करू शकतात. एखादं शॉप असेल, सलून असेल, भाजीपाल्याचं दुकान असेल, किराणा शॉप असेल, ह्या सगळ्या बिझनेस म्हणजे जे छोटे बिझनेस आहेत ना, तर या बिझनेससाठी तुम्ही प्रॉपरायटरशिप बिझनेस हे घेऊ शकतात. याचं सर्टिफिकेट MSME घेऊन त्या ठिकाणी तुमचा बिझनेस रजिस्टर करून त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन यामध्ये दाखवू शकतात. सिंपल फंड आहे. आता तुमच्याकडे असा प्रश्न म्हणजे तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की माझा हा हा बिझनेस आहे, मग मी कोणत्या प्रकारचं रजिस्ट्रेशन घ्यायला पाहिजे, बरोबर ना? मग तुम्हाला हा प्रश्न जेव्हा पडतो ना, तर तुम्हाला काय करायचंय, जो काही तुमचा बिझनेस आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे मी त्या बिझनेसला कोणतं रजिस्ट्रेशन घ्यायचं हे तुम्हाला सांगेल. कारण हे जर तुम्हाला प्रॉपरायटरशिप बिझनेस समजला असेल, म्हणजे एकटा माणूस इझिली या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतो आणि त्याचा बिझनेस सोप्या पद्धतीने रन करू शकतो. जास्त डोक्याला ताप नसेल, जास्त टॅक्सेशन नसतील, फायलिंग नसतील, GST वगैरे काही नसेल, सोप्या पद्धतीने आपला बिझनेस चालत असतो आणि त्यातनं आपण जे काही प्रॉफिट कमवतो ते आपल्या स्वतःसाठी ठेवू शकतो. हे झालं आपलं प्रॉपरायटरशिप, म्हणजे एक पर्सन म्हणजे एक व्यक्ती आपण इझिली बिझनेस चालू करू शकतो. हा सगळा भाग आहे हा आपल्या प्रॉपरायटरशिप मध्ये येतो. आता वेगवेगळे प्रकार यामध्ये सुद्धा आहेत, तुम्हाला माहिती आहे, पार्टनरशिप आहे, प्रायव्हेट लिमिटेड आहे, LLP आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला यामध्ये तिघांमधलं कोणतं लवकर हवं आहे किंवा कोणता विषयावर तुम्हाला व्हिडिओज पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपण त्या पद्धतीने व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. आजचा जो व्हिडिओ आहे मी त्या सोप्या भाषेत प्रयत्न केला आहे तुम्हाला समजवायचा.
समजवायचा. तर तुम्हाला काय करायचंय, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचंय, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा इझिली या सगळ्या गोष्टी समजतील आणि त्यांना सुद्धा त्यांच्या बिझनेसमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम न होता त्यांचा बिझनेस ते ग्रो करू शकतात. धन्यवाद.